तर हे गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मला तर वाटतं मजेत असतील. आणि गाईज, आज आम्ही चाललोय बोंबल्या विठोबाला म्हणजे सासगावला. आणि आम्ही चार जणच आहोत, फक्त पप्पा आहे, शामू दीदी आहे आणि नमू दीदी आणि मी चाललोय. फक्त आम्ही चार जण चाललोय.
आणि शामू दीदी आमच्या तनूला घरी ठेवायला.
हा, शामू दीदी आमच्या छोट्या आत्याची मुलगी आणि आम्ही चाललोय मिळून. दीदी हाय, तू इकडे ये, कपडे येतील आपल्या पाठचे. हाय.
कपडे वाज घातले.
पप्पा नाही येणार. हाय करा, खाली दिसतात तुम्ही बाय. चला गाईज. तर गाईज, आम्ही तिघी जण चाललो आता महडला आलो, पाटून आलो म्हणजे पुढून तिथं एंट्री होती पण तिथून चालायचं हे झालं तर आम्ही पाटूनच येतो दरवर्षी, तर आम्ही पाटून आलो.
इथे दत्त मंदिर आहे.
हां, ते दत्त मंदिर आहे. आतून थांब, नंतर दाखवू. एक वॉशरूम बाथरूमचं वाजव. तर गाईज, आम्ही आलो आता साजगावच्या इथं, म्हणजे बाहेर आलो, म्हणजे जस्ट मंदिरातून बाहेर आलो महडच्या. आणि इथं मस्त जत्रा दिसते, तुम्हाला नाही दिसणार गाईज.
तुम्हाला नाही दिसणार.
अरे अंधार अंधार दिसतं, काय दिसल मग त्यांना, पण इथून लय भारी दिसतं गाईज ना. खूप सारी अशी गर्दी लागली पुढं पाठी दोन्ही साईडला आणि एवढी गर्दी आहे ना गाईज की काय सांगू तुम्हाला. 15 मिनटं झाली आम्ही इथं अडकून बसलोय, एवढी गर्दी आहे. काय बोलाल तुम्ही, काय बोलाल?
काय बोलाल? काय बोलू? बिचारी
गर्दी एवढी आहे. तू बोल.
मी काय नाही बोलत, बिचारी दमली मी.
शी, तर मी माझी लेप बघ नीट करते ना. तर गाईज, हे आमचे फॅन चाललेत पुढं. हा, फॅन फॅन चालले ना, बोलत बोलत चालले ना काहीतरी असे फॅन गेलेत. आणि चला गाईज, जाऊ द्या प्लीज नक्की. अरे वा, thank you guys. दाखव टॉर्च. हा बघा, इथला टॉर्च चालू केले हिंदी.
आमचा पुरं बघा गाईज, पुरं.
पुरं माझ्या ठेवायचं ना, मी होती ना पाठी, कुठे गेली?
तो मी तो मी क्रॉप
चालली मला क्रॉप केलीस. बघितला गाईज.
वेगवेगळा क्रॉप केले.
चला गाईज, जाऊ आपण ना. माझं पण अवतार बघून घ्या.
कशी आली मी? काली स्माइली, काली स्माइल लावले.
असे करत आले जसं की सरकटे का सर किधर है.
झाला.
असं सेम वाटतं की.
गाईज, आम्ही सातगावला पोचलो.
सासगावला.
साजगावला, सॉरी. ते आता मगाशी साजगाव सातगाव चाललंय. तर आम्ही साजगावला पोचलेलो.
आणि आम्ही बैलांना देखील हात लावून.
आणि हा, बैलांना सुद्धा हात लावला, पण तो मी व्हिडिओ नाही काढले कारण की थोडीशी फाटलेली, घाबरलेलो, जास्त काही नाही. आणि आम्ही आता आलोय मार्केटमध्ये. थांबा दाखव, म्हणजे मच्छी मार्केटमध्ये आले. तुम्हाला तो पण ब्लॉग दाखवते. ये हाय. तर गाईज, हे फुगा फुगा.
हॅलो.
ते इथे मच्छी मार्केट आहे. पापलेट सुकवलेले. कसं वाटतंय इदी? कसं वाटतंय?
मला कसं आहे?
का ब्लँकेट ब्लँकेट येतात का ब्लँकेट?
साटक ह्याच्यावरच.
चला चला.
दुसऱ्याची का मला?
आहे बघ इथे इथे दीदी पाऊच पण ते ते पाऊच आहेत भाऊ. कसं दिसतंय मला नक्की सांगा.
दाखव मला आधी.
शे काढ घेऊ की नको?
नको.
नाही, चांगलं वाटत होतं खरंच.
नाही का? आणि पिंक का घेते?
आईज आम्ही आता वरती चढतोय. दीदी आमची पुढे गेली. बाबा, ती पहिलेच माझी.
दीदी आमची पुढे गेली.
आणि मी माझा वॉलेट खाली टाकला चांगलाच.
काय ते?
काय माहिती, रामाने खाल्लेलं फल, रामफल.
रामफळ.
येस.
एवढंच.
हा, अगं तिकडून मोठा आहे पण इथून छोटा आहे. जाने का नाही. आता काही वरती मोठे मोठे आहेत ग इथून चढायला.
तुम्ही जाता ना, थांबू इथे.
उठाने का नाही. ए, हा, घे घे, कर कर, परत परत कर, परत कर, कर, परत परत कर, परत तो तो देव का 2 रुपये देऊन जातो तुला तर. गाईज, भीक मागायला बसले ही बाई. ए, इकडं बसा, चला खाली रुमाल टाकून बस.
नमो, चप्पल सांभाळ आमची.
चप्पल सांभाळायला ठेवली आम्ही गाईज. गाईज, आम्ही मंदिरात आलोय. सगळे फोटो काढतात, असं कोण नाही तो फोटो नाही काढत. दिसते काय तुम्हाला? हो गाईज, यांच्याकडे नक्की या, काकांकडे, आमच्या तिथले आहेत.
भंडारे हा.
हा, परत बोल. प्रसाद भंडारे, नक्की या.
प्रसाद भंडारे. हे बघ.
हा, नक्की या. काका, हाय करा, हाय करा. बघा तर गाईज, इथून अख्खा हे दिसतो, साजगाव दिसतो.
आणि याला धाकटी पंढरी देखील बोलतात.
कस करते, धाकटी पंढरी पण बोलतात बोंबल्या विठोबाला. मस्त वाटतं, एकच नंबर. काय जिकडे नक्की या धाकटी पंढरीला.
कधी आला?
काटई ताकईचे
जस्टिफाय फिल्टरमध्ये छान आहे.
ते मंदिर. ऐकली नाही पण.
दान पडायला गेल्यावरती कधी बघ, दान पडायला गेल्यावरती ही ही देवी, ही ही ती देवी, टाके देवी आणि ही देवी यात्रा देवी.
हा, त्या ह्याच्यावर या पॉइंट आहे. व्हिडिओ मध्ये बघा युट्यूब वरती.
पूर्ण घे.
काकींच्या इथं पण आहे, आमच्या इथल्याच आहेत. नक्की बघा. Namrata and Jiya Gaikar, and Jiya Gaikar.
Jiya Gaikar. नको नको,
Guys, चला खाली जाऊया आपण.
आता परत रिटर्न आम्ही त्याच आल्या मार्गाने चाललेलो आहे खाली.
हा, आम्ही ते आलो तिथूनच खाली चाललो. आणि त्या पप्पांचं नाव लिहिलेलं होता. हा बघा गाईज, दीपक पाटील, फक्त पाटील आहे तिथं, गायकर पाहिजे होता बस.
नाही, त्या साईडला, पलीकडे, पलीकडे, पलीकडे या बाजूला होता.
तिथं पण होता.
चपला आहे ती देशी.
चपला नको, माना होणार नाही येत. काय ग.
साईडला बघ सगळ्यात कोणता.
गाईज, फायनली घेतली.
स्वतःच्या हक्काचा.
स्वतःच्या हक्काचा. जिद्दना सोडली जे घेतली आकाश. गाईज, मग आम्ही इथून आहे ना पिटी वाकड्या घेतल्या आणि इथं मस्त मच्छी आहेत, वाकड्या आहेत. आणि इथं आम्ही सगळे इथं ओ ड्रेसवर नका लावू, कपड्यांवर. इथून आता चालू होतील मच्छी मार्केट आहे, म्हणजे इथं सुकलेल्या माशांचा.
त्या बाजूला संपूर्ण शेवटपर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत.
हा, तर तिथपर्यंत अख्खा. आता आम्ही आलो तसं चाललो.
इथं पापलेट बघितलेलं मी, पापलेट.
कुठून आलतो?
इथून अख्खं नाही बुड्डी के बाल. इथे आहे ना बैल सुद्धा विकायला आहेत, म्हणजे ती शर्यतीची बैल असतात नाही का, ते आपण विकू शकतात. मम्मी बघा काय दिसत नसतील पण आहेत. गाईज आम्ही ना आता व्हेज बिर्याणी बनवतोय आणि काय बोलतात नमू दीदी आधी केक बनवायची तर त्याचे कलर्स होते, आम्ही त्याच्यातले कलर्स घेतलेत. कोणते कोणते घेतलेत? ॲपल ग्रीन आहे, टॅमॅटो रेड आहे, फूड रेड कलर पण आहे, ब्लू कलर आहे. दीदी आता पर्पल कलर देऊ का? मी मस्त लेअरवरती आम्ही लेअर टाकतो. हे बनवून गेलतो आम्ही साजगावला. मस्त की शामू दीदी म्हणते, ती बोलते मला नका घेऊ सध्या. राईस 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 खाणे को आ जाओ गाईज. Blue colour
मस्त दिसतं पण ब्लू.
गाईज दीदीने मस्त बनवले व्हेज बिर्याणी.
आम्ही एवढं
आम्ही मस्त साजगाव वगैरे फिरून आलो. किती वाजता? 10:45 11:45ला घरी आलो आणि आत्ता आम्ही जेवतोय. आता वाजलेत 12:12.
कोणी ब्ल्यू कलर बघून बघ.
आणि ना कोणी बिर्याणीमध्ये ब्ल्यू ब्ल्यू कलर नसेल टाकला, पण आम्ही टाकले.
एवढ्या
न्यू स्टाईल आहे ती आमची, न्यू स्टाईल.
आम्ही सगळे कलर ट्राय करतो.
येस, सगळे कलर सगळे. शी तोड बघ तुझा. चलो गाईज खाणे को.
आपण तर
तर गाईज दीदीने मस्तपैकी बिर्याणी बनवले. इथं मम्मीने आंब्याचा मीठ मसाला लावून ठेवलेला. कसं आलंय?
माझा हातच घे. मस्त झाला. मस्त आलं.
नमस्ते, हे हातच घे. तर गाईज मी पण जेवण घेतो आणि वाजलेत किती?
ए मम्मी आली, मम्मी आली.
12:30 वाजलेत. तर गाईज तो आम्ही सासगावला गेलतो, त्यानंतर आम्ही किती 12:30ला घरी आलो. त्यानंतर जेवण बनवलं, मग जेवलो. म्हणजे जेवण बनवून झालं तर अर्ध फक्त बिर्याणीला हे टाकायचे, काय बोलतात ते लेअर द्यायचे होते, ते दिले दीदीनी, मग आम्ही जेवलो. आणि सासगावला पण सगळं महाग. आपला फ्रायडे मार्केट आणि संडे मार्केट असतो, त्याशी पण दुप्पट प्राईज. मग नाही जास्त काय घेतलं आम्ही, थोडंसंच घेतलं. तर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि गाईज थंडी आहे खूप.